हाय, नमस्कार, मी जुईली. येस, मीच आहे माझ्या छोट्याशा कॅन्डल बिझनेसची ओनर. म्हणूनच मी त्याचं नावसुद्धा J's Candle Empire ठेवलं आहे. I know की मी खूप दिवसांनी माझा फेस आणि आवाज रिव्हील केलेला आहे, because मला जास्त फोटोज काढायला आवडत नाही. मी कधीतरीच फोटोज काढते. बरं, ते जाऊ दे. मी आहे जुईली सिंधू प्रेमसिंग राठोड. मी 22 इयर्सची आहे. मूळची मी नागपूरची आहे, म्हणजे माझं गाव नागपूर आहे, बट मी राहते अलिबागला. सेटल झालेली आहे अलिबागमध्येच लहानपणापासून. माझा जन्म इथलाच आहे, त्यामुळे मी इथेच राहते. हे माझं फर्स्ट व्हॉइस ओव्हर आहे. जर काही बोलताना किंवा काही चुकलं असेल तर मला माफ करा. आणि thank you, माझे तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओज, इंस्टाग्रामचे पोस्ट आणि रील्स बघत असता, त्यासाठी तुम्ही टाईम काढून बघता माझे फोटोज, व्हिडिओज आणि रील्स, त्यासाठी खूप खूप thank you मनापासून. आणि हां, मला जज नका करू माझ्या व्हिडिओज वगैरेवरून किंवा माझे पोस्ट वगैरेवरून. मला तेवढं जमत नाही, पण मी एडिटिंग वगैरेचं ट्राय करते आता हळूहळू हळू. त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करा. थोडे दिवस तशा व्हिडिओ येतील किंवा काय, तर कोणी असे चुकीचे कमेंट्स वगैरे काय करू नका. मी शिकते आता एडिटिंग वगैरे. मला जसं जमते तसं मी व्हिडिओज एडिट करते आणि पोस्ट करते, यूट्यूबला टाकते, जशा असतील तशा टाकते. कारण की मला असं वाटतं की माझे कॅन्डल्स, मी जे हँडमेड कॅन्डल्स आहेत ते मला सगळ्यांना दाखवायचं असतं. आणि माझे कॅन्डल्स फक्त हँडमेड्स नाही आहेत, ते नॅचरल आहे, जे सोयाबीनच्या ऑइलनी वगैरे जे वॅक्स बनतं त्याच्याने मी बनवते. त्याच्यामुळे ते एक्सपेन्सिव्ह आहे. म्हणजे मी असं पॅराफिन जसं मार्केटला भेटतं, पॅराफिन वॅक्स जे टी लाईट्स भेटतात, जे तुम्ही डेकोरेशनला वगैरे लावता, ते पॅराफिन वॅक्सचे जे पेट्रोलियमचं आहे. सो मी ते अवॉइड करते. माझ्या कुठल्याच व्हिडिओमध्ये पॅराफिन वॅक्स नाही आहे. मी फक्त आणि फक्त सोय वॅक्सच यूज केलेला आहे सगळ्या कॅन्डलसाठी. प्लीज मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे J's Candle Empire. आणि इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करा. अलिबागच्या लोकांनी ते फॉलो कराच, पण बाकीच्यांनी पण करा. मी माझ्या दोन्ही IDs, इंस्टाग्रामची पण आणि यूट्यूबचं चॅनलसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते. आणि ही माझी कॅन्डल झालेली आहे. So bye bye.